साईबाबांच्या नगरीमध्ये सर्वप्रथम साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने आज या ठिकाणी इंडियन बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशन व राष्ट्रवादी काँग्रेस राखा तालुका अध्यक्ष संदीपजी सोनवणे यांच्या पुढाकाराने पासष्टावी राष्ट्रीय भारतश्री स्पर्धा त्यासोबतच राष्ट्रीय ज्युनियर मास्टर फिजिकल चॅलेंज या सुद्धा स्पर्धा तीन दिवस शिर्डी येथे चोवीस पंचवीस सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या आहेत या स्पर्धा अतिशय मोठ्या प्रमाणात आणि अतिशय खर्चिक अशा जरी असल्या परंतु त्याचा सर्व जबाबदारी आपल्या शिर्डीचे तरुण युवा उद्योजक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संदीपजी सोनोने यांनी घेतलेली आहे मागील वर्षी देखील आपण या ठिकाणी शिर्डी या ठिकाणी आपण या स्पर्धा घेतल्या होत्या परंतु त्यावेळेला ज्युनियर बारश्री ज्या तेवीस वर्ष वयोगटातल्या आपल्या मुला मुलींच्या असतात त्या नव्हत्या परंतु त्या देखील आपण या ठिकाणी शिर्डीमध्ये मध्ये घेतलेल्या आहेत खऱ्या अर्थाने जवळजवळ एकोणतीस राज्यातून साडे चारशे ते पाचशे महिला आणि पुरुष खेळाडू या ठिकाणी चोवीस तारखेला पोचत आहेत चोवीस तारखेला या ठिकाणी येणाऱ्या सर्व खेळाडूंचं आगमन असेल त्या खेळाडूंना आपण चोवीस तारखेला त्यांचा वजनी गट उंचीचा गट महिला आणि पुरुष त्या ठिकाणी गट निहाय त्यांचा विभागणी होऊन चोवीस तारखेला स्पर्धा सुरू होईल वजनी गटात आणि पंचवीस तारखेला ज्युनियर भारत्री दिवसभर स्पर्धा चालेल सव्वीस तारखेला वरिष्ठ भारतश्री म्हणजे राष्ट्रीय अजिंक्यपद शरीसौष्ठव स्पर्धा या त्या ठिकाणी सव्वीस तारखेला घेण्यात येत आहेत आपण सर्वांना ठाऊक आहे की शिर्डी या ठिकाणीच आपण या राष्ट्रीय स्पर्धा घेण्याचा मान आणि आमचं भाग्य आम्हाला मिळतंय कारण असं की बाबांची प्रचिती पूर्ण जगभर आहे आणि मी सुद्धा एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून शिर्डी मध्ये सातत्याने आठवड्यातून एक ते दोन वेळेला एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून येतोय आणि बाबांची जी काय अनुभूती विभूती आम्हाला मिळालेली आहे त्याचा मी खरा साक्षीदार आहे आणि जगभरातून जरी बाबांची प्रचिती असली परंतु देशभरातून वेगवेगळ्या राज्यातून येण्याचं भाग्य शिर्डीमध्ये त्या त्या भक्तांना मिळावं आणि शिर्डीसारख्या पवित्र बाबांच्या नगरीमध्ये या मोठ्या स्पर्धाहून खेळाडूंना बाबांचं आशीर्वाद लाबावा येणाऱ्या खेळाडूंना पदाधिकाऱ्यांना शिर्डीमध्ये बाबांचं दर्शन व्हावं आणि शिर्डीमध्ये त्या पद्धतीची व्यवस्था विमानतळ रेल्वे आणि हॉटेल्स या पद्धतीची असल्यामुळे खऱ्या अर्थाने ही एक मोठी पर्वणीच अशी आपण शिर्डीमध्ये मानतो आणि या ठिकाणी ह्या स्पर्धा तीन दिवस असताना खेळाडूंची निवासाची भोजनाची संपूर्ण व्यवस्था आपण निशुल्क केलेली आहे त्यानंतर खेळाडूंना मेडल्स ट्रॉफी आणि वेगवेगळी बक्षिस खेळाडूंना आपण देण्याचं घोषित केलेलं आहे त्या पद्धतीचं गेली दोन महिन्यापूर्वी आपण ही स्पर्धा भरवतोय असं प्रत्येक राज्यामध्ये आपण कळवलेलं असतं त्या त्या राज्यातून निवड चाचणी स्पर्धा होऊन राज्य अजिंक्यपदाच्या निवड चाचणी स्पर्धा होऊन मग त्यातून निवडून निवड केलेली मुलं राज्यातून या ठिकाणी राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळतात आणि या ठिकाणी अतिशय मोठी स्पर्धा या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळेल इंडियन बॉडी बिल्डिंग या फिटनेस पॅटर्नच्या बाबतीमध्ये थोडं मी सांगू इच्छितो की आमच्या संघटनेचे अध्यक्ष हे संजयजी जोशी पूर्वी आपले भाजपचे ते दहा वर्ष सरचिटणीस होते आणि अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांचं आर एस मधून देखील काम आहे संजय जोशी साहेबांचं मी जनरल सेक्रेटरी म्हणून त्या ठिकाणी सातत्याने काम करतोय आशियाई खंडामध्ये देखील जनरल सेक्रेटरी म्हणून बेचाळीस देशावर मी काम करतोय चं भाग्य त्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजू दोनशे तीन देशावर मी जनरल सेक्रेटरी म्हणून काम करतोय आणि सगळे कृपा आशीर्वाद साईंच्या कृपेने मला मिळालेला असल्याने एवढं मोठं काम करायचं आंतरराष्ट्रीय स्तरावर हे मला मिळाले आहे आणि महाराष्ट्र बॉडीबिल्डर्स असोसिएशन ही राज्य संघटना आहे या राज्य संघटनेला महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आणि महाराष्ट्र क्रीडा परिषद या संघटनेला मान्यता आहे या संघटनेचे अध्यक्ष पुण्याचे भोसरीचे आमदार महेश लांडगे दुसऱ्यांदा ते अध्यक्ष आहेत आणि मुंबईचे रंदू खानविलगे हे जनरल सेक्रेटरी म्हणून काम करतात खऱ्या अर्थाने हे संघटनेच्या बाबतीमध्ये अतिशय महत्वाचं आहे अनेक छत्रपती शिवछत्रपती खेळाडू या संघटनेतून झालेल्या आहे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय स्पर्धा सातत्याने घेणे आंतरराष्ट्रीय स्पर्धा महाराष्ट्रात घेणे आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या खेळाडूंना न्याय कसा मिळेल आणि जगभरातील देशाची पंढरी बॉडीबिल्डिंगची शहीर सौष्टवची ही भारतामध्ये कशी ठरेल अशा प्रकारचा आमचा उपक्रम कारण मी महाराष्ट्रीयन नसल्यामुळे जास्तीत जास्त आंतरराष्ट्रीय स्पर्धा आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर संघटनेचा दबदबा कसा राहील आणि आपल्या देशाचं नाव दोनशे तीन देशापर्यंत कशा पद्धतीत जाईल म्हणून सातत्याने आम्ही हा उपक्रम राबवत असतो आणि आपल्या सर्वांचं खऱ्या अर्थाने मनपूर्वक मी आभार आणि स्वागतही कर... करतो कारण असं की बॉडीबिल्डिंग खेळाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं खरं कार्य तुमच्या लेखणीतून होत असतं आणि म्हणून आज जे या ठिकाणी आयोजक आहेत त्यांची ताकद वाढवायची आज संदीप जे आमचे मित्र आहेत त्यांचे आमचे पारिवारिक संबंध आहेत संदीप सोनवणे असतील आज त्यांच्यासोबत पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम असेल आज या ठिकाणी पप्पूजी बनसोडे देखील बसलेले आहेत संजय गवाने पाटील पाटी या ठिकाणी आलेले आहेत हे सर्व मंडळी संदीप सोनवणेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत या कार्यक्रमाला संदीप सोनोईंचा प्रयत्न आहे की बक्षीस वितरण समारंभासाठी किंवा उद्घाटनासाठी अजितदादांचा उपमुख्यमंत्री अजित पवार महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे आमचे अध्यक्ष देखील आहेत आणि संदीपजी यांचा तो प्रयत्न आहे की अजितदादांना त्या ठिकाणी बक्षीवितरण ते बोलवायचा प्रयत्न करत आहेत त्याच सोबत या आपल्या इथले पालकमंत्री मंत्री महोदय जे राधाकृष्ण पाटील साहेब आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणी कार या कार्यक्रमाला संदीपजी बोलवत आहेत ही संपूर्ण जबाबदारी आम्ही संदीपजी सोबत दिलेली आहे आणि आमचे आशुतोषजी काळे जे या परिसरातले कोपरगाव मतदारसंघाचे आमदार आहेत ते देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत अनेक प्रमुख पाहुणे या ठिकाणी या कार्यक्रमाला येणार आहेत आणि एक मोठा कार्यक्रम मोठा उत्सव तरुणांना व्यायामाचा व्यासंग हा निष्ठापूर्वक जोपासणे खऱ्या अर्थाने तर तो, तो आमचा खरा उपक्रम आहे आणि शरीर सौष्ठव हा खेळ जर आपण पाहिलात तर एक अतिशय स्वतःचं शरीर हे चांगलं नीटकिटक आरोग्यदायी असावं ज्यामुळे आपलं दैनंदिन जीवनाचा उपक्रम कार्यक्रम आणि आपला, आपला व्यवसाय या देखील मध्ये सुद्धा शरीर सौष्ठव जर तुमचं बॉडी चांगली असेल तर निश्चित स्वरूपामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होतो तुमच्या एज्युकेशन मध्ये फायदा होतो तुमची कार्यशाळी क्षमता वाढते आणि तरुणांपासून बालगोपाळ पासून वृद्धापर्यंत प्रत्येकाने पन्नास मिनिट रोज व्यायाम करावा अशा पद्धतीचा एक निरोप एक मेसेज युथ डेव्हलपमेंट हा जावा हा यातला खऱ्या अर्थाने उपक्रम आहे हा अतिशय खर्चिक आहे खेळाडूंचा आहार आहे खेळाडूंचा बाकीचे निवास चांगल्या प्रकारे कारण आता उन्हाळा सुरू झालाय खेळाडूंसाठी एसी रूम्स या ठिकाणी आपण जवळजवळ दोनशे सी रूम्स केलेले आहेत संदीपजींच्या पूर्ण हॉटेल चार दिवस बुक आहे गेली तीन दिवसापासून महाराष्ट्र बॉडी बिल्डर असून पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि गेली एक महिन्यापासून हा सगळा कार्यक्रम मेडल्स बनवणे ट्रॉफी बाकीच सगळ्या गोष्टी असतात या सगळ्या गोष्टी करण्यास सातत्याने संदीपजींनी वेळ दिलेला आहे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशनच्या माध्यमातून आणि इंडियन बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनच्या माध्यमातून मी आयोजकांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो अभिनंदन करतो आणि त्यामध्ये आम काही आमच्याकडून काही तुटी राहिल्या काही राहिल्या परंतु हे ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी खेळाडूंना आणि यूथ डेव्हलपमेंटना आम्ही जागरूक करण्याचा एक प्रयत्न करतोय व्यसनांपासून खेळाडूंनी अलिप्त राहावं तरुणांनी अलिप्त राहावं हा खऱ्या अर्थाने आमचा उपक्रम आहे तर त्या दृष्टिकोनातून आपलं सर्वांचं सहकार्य आम्हाला मिळेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि अधिक आपणाला काही प्रश्न विचार असेल ते आपण पुढे विचारू शकता धन्यवाद आपण खऱ्या अर्थाने खेळाडू जवळजवळ मी आत्ताच सांगितले की पाचशे महिला आणि पुरुष खेळाडू या ठिकाणी येत आहेत दोनशे पदाधिकारी या ठिकाणी येत आहेत बक्षिसांच्या रकमेमध्ये जसं आपण ऑलिम्पिकमध्ये नॅशनलमध्ये मेडलला खूप मोठं महत्वाचं असतं कारण राष्ट्रीय स्पर्धा आहे या राष्ट्रीय स्पर्धेतून छत्रपतीसाठी गुणांकन असतं या राष्ट्रीय स्पर्धेतून अर्जुन पुरस्कारासाठी गुणांकन असतं आणि या राष्ट्रीय स्पर्धेतून आपण आशियाई टीम आणि वर्ल्ड साठी भारतीय टीम या ठिकाणी निवडत असतो त्यामुळे या ठिकाणी अतिशय महत्वाची मानाची प्रतिष्ठेची आणि महत्वाची समजली जाणारी वरिष्ठ भारतश्री आणि ज्युनियर भारतश्री असं या स्पर्धेचं खऱ्या अर्थाने मानाची स्पर्धा ही ऑफिशियल स्पर्धा आहे त्यामुळं आपण ज्या इन्व्हिटेशनच्या स्पर्धा आम्ही वारंवार भरवतो त्या ठिकाणी देखील आम्ही खेळाडू ईडीच्या स्पर्धा म्हणजे कोणाच्या वाढदिवसानिमित्त निमंत्रित स्पर्धा त्या ठिकाणी खूप मोठमोठे मोड़ दादा पंचवीस पंचवीस लाखाचे सातत्याने ता बक्षिस दिली जातात परंतु या ठिकाणी खेळाडू येणारा मला मेडल कसं मिळेल जसं आपण ऑलिम्पिकमध्ये समजतो ऑलिम्पिकमध्ये कुठल्या कॅश पुरस्कार किंवा काही पुरस्कार नसतो पण ते मेडलला त्याला जास्त महत्व असतं त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी येणारा प्रत्येक खेळाडू मला मेडल कसं मिळेल आणि या ठिकाणी मग मा मला अर्जुन पुरस्कारासाठी आणि छत्रपती पुरस्कारासाठी माझं गुणांकन कसं वाढेल या दृष्टिकोनातून ते खेळाडू स्वतःला पाहत असतात त्यामुळे मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगायचं की आपण या शिर्डी ते क्रीडा नगरीतल्या सर्व क्रीडाप्रेमींनी ग्रामीण भागातल्या लोकांनी आणि शिल्वर ओक या ठिकाणी जे बाजूलाच खूप छान लॉन्स आहे या लॉन्समध्ये तीन दिवस ही स्पर्धा होणार आहे या ठिकाणी आपण या ठिकाणी ठिकाणीच्या हॉलमध्ये बसलो या ठिकाणी चोवीस तारखेला वजन तपासणी असेल आणि मला पुन्हा या ठिकाणी सांगायचं की बाबांच्या नगरीमध्ये उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या सर्वांचं प्रेम पत्रकारांचं प्रेम आणि प्रसिद्धी या खेळाला आपण जरूर द्यावी कारण शरीर सौष्ट हा सर्व खेळाचा पाया आहे मग तुम्ही क्रिकेट असू द्यात कुठलाही खेळ असू द्यात तुम्हाला फिटनेस असू फिटनेस हा ठेवावा लागतो व्यायाम करावाच लागतो त्यामुळं हा खेळ हा सर्व खेळांचा पाया आहे तर हाच पाया आपण मजबूत करण्यासाठी व्यायामाचा जास्तीत जास्त मेसेज आम संपूर्ण महाराष्ट्रात कशा पद्धती जाईल असा आपल्याकडून आम्ही सहकार्य व्यक्त करतो धन्यवाद नमस्कार आज मी आपल्याला आनंद होत की आपल्यासमोर एक चांगलं म्हणजे साहेबांना मार्गदर्शन केलेलं आहे संजय मोरे साहेबांनी तर आपल्याला त्यांनी इथं शिर्डी इथं साईबाबाच्या नगरीत एवढी चांगली मोठी स्पर्धा घेण्याची संधी दिलेली आहे आणि त्यासाठी मी एकटा आयोजक नसून माझ्या संघ भरपूर आहे आपले संजय गावारे पाटील हे पप्पूया बनसुडे हे लोकेश हे आपले ना, नाना कदमचे चिरंजीव आहे परत आपले महेश गोसवित यांचा आपल्याला खंबीर आधार असतो दरवेळा असे बरेच जण आपण यातले राहता संगमनेर सामपूर रावरी कोपरगाव सगळ्या जीमवाल्यांना सुद्धा याच्यात आयोजित आयोजक म्हणून घेत आहे याच्यात मी एकटा आयोजक नाही आम्ही सगळे आयोजक आहे त्या दृष्टीने आपण सुद्धा सर्व पत्रकारांनी ह्या कार्यक्रमाला हातभर लावून हा कार्यक्रम चांगल्या कसं शिर्डीचं नाव पूर्ण भारतात गाजन असा प्रयत्न करून आपण सगळं ही स्पर्धा आपली सगळ्यांची असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि ही स्पर्धा चोवीस ला फक्त या अंतर्गत आमचं वजन उंच आहे पंचवीस पासून छोट्या छोट्या ग्रुप मधले स्पर्धा आहे सव्वीसला ही मोठ्या प्रमाणात मोठे जे आहे एकोणतीस राज्यामधून जे मोठमोठ्या प्रमाणातले बॉडी बिल्डर येणार आहे त्यांची स्पर्धा आहे या स्पर्धेच्या शेवटी आपण आपला प्रयत्न चाल माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री दादांनी यासाठी कार्यक्रमाला यावा पण अधिवेशनच्या याच्यावर ते अवलंबून आहे अधिवेशन जर संपलं तर ते नक्कीच आपल्याला कार्यक्रमाला येऊन आपलं सगळ्यांचं म्हणजे म्हणजे आपल्याला सगळ्यांना एक मदत करतील ते आणि दुसरे माननीय राधाकृष्ण विखे पाटील तर त्यांचा बी प्रयत्न आहे आपलं ते येते ना अधिवेशन संपले तर आशुतोष दादा काळे ते तर आहेच कार्यक्रमाला त्यांचं आपल्याला वेळोवेळी खूप सहकार्य राहतं तर आपल्या सगळ्यांचा सहकार रहावा आणि मी जास्तीत जास्त शिर्डीकरांना और शिर्डीच्या आसपास सगळ्या लोकांना की या कार्यक्रमात सहभागी व्हा परत प्रेक्षकांनी मी ही पाहण्याचं संधी कुठंच मिळणार नाही एवढे मोठे मोठे लोक कुठंच येते नाही एकोणतीस राज्यातले तर सर्वांनी सर्वच जनतेला मी हे करतो की आपण या संधीचा फायदा उचलावा आणि आपण या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन आले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो